नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या घरामध्ये असणार आहे मस्तपैकी एक अंड्याचा प्रकार. तर तो प्रकार काय आहे आता तुम्हाला कारभारीनेच सांगाल बघा.
तर आज आपण आहे ना मस्त कुरकुरीत अंडा भजी बनवणार आहे.
हा मंडळी, या अगोदर सुद्धा आम्ही पावसाळ्यामध्ये चार वर्षापूर्वी अंड्याची भजी दाखवलो होती. भरपूर असा प्रतिसाद त्या पदार्थासाठी मिळाला होता. भरपूर आम्हाला फोन आले, कमेंट आले, बरेच जण हॉटेलवाले, स्नॅक्सवाले, भरपूर जणांचे एकापेक्षा एक कमेंट होते बघा, खूप छान झाला पदार्थ आणि आम्ही सुद्धा असा पदार्थ आता आमच्या हॉटेलमध्ये स्नॅक्समध्ये चालू करतोय, असे भरपूर प्रतिक्रिया होत्या. म्हणूनच पुन्हा एकदा का नाही हा पदार्थ आज आम्ही दाखवणार आहे. मस्त पदार्थ होतोय आणि एक युनिक आहे, एक सगळ्यात वेगळा हा पदार्थ आहे, खायला लय भारी लागत असतोय. चला आता वेळ न घालवता सुरुवात करूयात लगेचच या प्रकाराला.
तर आज आपण बनवणार आहोत अंडा भजी. तर अंडा भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार ते तुम्हाला मी नंतर दाखवणारच आहे. तर आपल्याला पहिल्यांदा आहे ना अंडी शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इकडे बघा आपण इथं नऊ अंडी घेतलेले आहे. तर आहे ना ह्यामधलं आपल्याला सात अंडी शिजवून घ्यायचं आहे आणि दोन अंडी आहे ना आपल्याला कच्चेच वापरायचं आहे. त्यासाठी आपण दोन अंडी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि सात अंडी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इकडे बघा एक कढई घेतलेली आहे. तर आता आपण गॅस पेटवून घेऊया. त्यामध्ये आपल्याला आहे ना आता पाणी घालूया. एक तांब्या मी पाणी घातलेले आहे. तर यामध्ये आपल्याला आता सात अंडी सोडायचं आहे. तर आता बराच वेळ झालेले आहे. तर आता आपण अंडी शिजले का बघूया. तर आता आपण इकडे झाकण काढते, बघू शकताय मस्त अंडी पण शिजलेलेच आहे. तर आता आपण आहे ना गॅस बंद करूया. आता आपल्याला आहे ना ह्यातलं सगळं आपण अंडी आहे ना बाजूला काढून घेऊया. म्हणजे आपल्याला अंडी आहे ना पूर्ण गार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इकडे मी बाजूला काढून घेते. तर आता आपण इकडे ना सात अंडी शिजवून घेतलेले आहे आणि इकडे दोन अंडी कच्चेच घेतलेले आहे. आणि इकडे बघा बेसन पीठ घेतलेले आहे, दोन वाटी घेतलेले आहे, किती लागते तेवढं आपल्याला वापरायचं आहे. आणि इकडे दोन चमचा आहे ना मी तांदळाचं पीठ घेतलेले आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ना मस्त भजीला कुरकुरीतपणा जास्त येतो, त्यामुळे इथं मी तांदळाचं पीठ सुद्धा एक दोन चमचा घेतलेले आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घेतलेले आहे आणि इकडे सैंधव मीठ घेतलेले आहे. आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, देशी हळद पावडर घेतलेले आहे, ओवा एक चमचा घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकता एक हिरव्या मिरची आहे ना बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक कांदा आहे ना बारीक घेतलेले आहे आणि पूर्ण ते बारीक चिरून घेतलेले आहे, एकच घेतलेला आहे कांदा. तर आपल्याला आहे ना तेल सुद्धा लागणारच आहे. तर आपण इकडे अंडी तर हे शिजवून घेतलेले आहे, थोडंसं आपण गार करून घेऊया. तर आता आपण आहे ना आता अंडी गार झालेले आहे, तर आता आपण हे सोलून घेऊया.
आपण अंडी चांगलं असं शिजवून घेतलं ना म्हणजे पटकन आहे ना वरचं निघा निघतोय. तर आता आपण सगळं अंडे आहे ना इकडे सोलून घेतलेले आहे. तर आता आपल्याला अंडे आहे ना फोडून घ्यायचं आहे आणि ह्या आतलं आहे ना पिवळं भाग आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे आणि पांढरं भाग आपल्याला बाजूला काढून घेऊया. दुसऱ्या भांडीमध्ये ना पिवळं भाग आपण ठेवायचं. फक्त आपल्याला आहे ना भजीला फक्त पांढरा भागच लागणार आहे. मागच्या वर्षी आपण रेसिपी केलता ना भजीचा, त्यावेळी भरपूर कमेंट येत होतं, वहिनी तुम्ही ह्यामध्ये पिवळं भाग का वापरलं नाही, पिवळं भाग वापरलं तर चालतंय का? चालतंय, पण जास्त वेळ आपल्याला भजी वगैरे ठेवायचं असेल तर आहे ना ते म्हणजे कुरकुरीत राहत नाही, त्यामुळं आहे ना आपण तिथं पिवळं भाग वापरलं नव्हतं. तुम्हाला वापरायचं असेल तरी पण वापरू शकताय, पण जास्त वेळ ठेवलं की ते मऊ पडते, त्यामुळं आपी आम्ही आहे ना ह्या भजीमध्ये पिवळं भाग वापरलं नव्हतं. तर आता आपल्याला ना हे सगळं कट करून घ्यायचं आहे बारीक, आणि तुम्ही लगेच करून लगेच खाणार असेल ना तुम्ही ह्यामध्ये पिवळं भाग पण वापरू शकताय. असं पूर्ण आहे ना आपल्याला सगळं बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण या पद्धतीने ना पूर्ण असं बारीक आहे ना अंडी चिरून घेतलेले आहे. असंच आपल्याला ना चिरून घ्यायचं आहे. आणि इकडे गॅसवरती आहे ना मी कढईमध्ये तेल सुद्धा घातलेलेच आहे. तर आता आपण गॅस चालू करूया आणि चांगलंच आपल्याला ना तेल सुद्धा गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आहे ना आपण इकडे दुसरं एक भांडं घेतलेले आहे, तर त्यामध्ये आपण घालूया सगळं आपण हे बारीक करून घेतलं होतं ना ते घालायचं. आणि ह्यामध्ये आपण घालूया बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि ह्यामध्ये आपण लसूण बारीक करून घेतलं ना ते घालूया, कांदा, हिरव्या मिरची आणि इकडे ओवा हळद पावडर घेतलेले आहे ते पण घालायचं आपल्याला. आणि हे देशी हळद पावडर आहे, बारीक चिरलेला कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, सैंधव मीठ घेतलेले आहे. आणि इथं आपण वापरणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला एक ते दीड चमचा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. तर आता आपण सगळं घातलेले आहे. तर आता आपण इकडे दोन अंडी कच्ची घेतलं होतं ना, तर त्यामध्ये आपल्याला आता हे अंडी फोडून घालायचं, कच्चेच घालायचे.
म्हणजे कच्ची अंडी घातल्यामुळे ना मस्त असं कुरकुरीत आणि खायला पण चविष्ट लागते, त्यामुळे आपण इथं कच्ची अंडीच आपल्याला दोन वापरलेले आहे. तर आता आपण चांगलं असं सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. बघा आता आपण या पद्धतीने ना इकडं आता आपण आहे ना भजीसाठी इकडे तयार करून घेतलेले आहे आणि यामध्ये ना जरा सुद्धा आपण पाणी वापरलेलं नाही, फक्त आपण दोन अंडी फोडून घातलं तर त्यामध्येच आपण सगळं तर एकजीव करून घेतलेले आहे. आणि इकडे गॅसवरती आहे ना तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आता आपण तेलामध्ये सोडूया. थोडं थोडं घ्यायचं आणि चांगलं असं आहे ना आपल्याला तेलामध्ये सोडायचं. हे बघा आता आपण एवढं सोडलेले आहे तेलामध्ये, तर आपण पलटी करून आहे ना चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. मस्त सगळ्या बाजूने आहे ना चांगलं असं तळायला पाहिजे, कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. बघा आता आपण मस्त आहे ना सारखं असं पलटी करून करून आहे ना मस्त आपण तळून घेतलेले आहे. तर कुरकुरीत पण झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये. पूर्ण आपल्याला ना तेल निथळून घ्यायचं आणि इकडं ताटामध्ये काढून घ्यायचं. पण परत आहे ना तेलामध्ये सोडूया. तर हे सुद्धा आहे ना चांगलं असं कुरकुरीत तळलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण मस्तच लागतंय. तुम्हाला कळणार पण हे कशाचं भजी आहे. तर आता आपण सगळं भजी तर तळून घेतलेलेच आहे. तर आपण इकडे हिरव्या मिरची घेतलेली आहे. तर भजी म्हटले की आपल्याला हिरव्या मिरची पाहिजेच, त्यासाठी आपण आता हिरव्या मिरची तळून घेणार आहे. थोडंसं आपण चिरून घेतलेले आहे. तर आता आपण तेलामध्ये घालूया. तर आता तेलामध्ये सोडते मिरची आणि चांगलंच आपण हे तळून घेऊया. हे बघा आता मिरची सुद्धा तळलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. इकडं प्लेटमध्येच मी काढून घेते. आपल्याला मीठ घालायचं आहे. इथं मी सैंधव मीठ घेतलेले आहे, ते घालूया. चांगलं असं आपण आहे ना सगळं सगळीकडे असं करून घेऊया. म्हणजे भजीबरोबर खाण्यासाठी मिरची सुद्धा आता तयार आहे. तर आता भजी तर तयार झालेलीच आहे गरमागरम आणि त्याबरोबर खाण्यासाठी आपण इकडे मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. तर आता तुमच्या दादाने मी खायला देणार आहे, त्यामुळे आपण इकडं प्लेटमध्ये घेऊया.
मस्त भजी तर तयार आहे. त्याबरोबर आपण इकडे हिरव्या मिरची सुद्धा देऊया. तर आता आपण खायला देऊया. हो, हे घ्या हो, भजी तयार झाले.
हम्म होय होय.
होय, आणि खाऊन बघा कसं झालंय.
तर मंडळी मस्तपैकी अंड्याची एकदम युनिक अशी रेसिपी आता तयार आहे. आता आपण करणार आहे टेस्ट.
हो
त्यासोबत खायला मस्त हिरव्या मिरचीसोबत तळून मीठ मारून दिलेलं आहे, त्यामुळे आता टेस्ट करायला लागते.
हो
घे की तू बी एक.
हो, नाही घ्या, कसं झालंय सांगा सगळ्यांना.
हा हा एकदम वांड झाले वांड,
हम्म, चांगलं झालं. होय
विषय हार्ड.
होय. आणि जास्त साहित्य वगैरे काय लागत नाही, आपल्या घरच्या साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर आता आपण सारखं सारखं कांदा भजी, मिरची भजी वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने बनवायचं, सगळीच खातील.
कळतंय का तरी अंड्याची भजी आहे म्हणून, आहे ना?
होय, अंड्याची भजी आणि ते तेलामध्ये तळल्यामुळं ना मस्त लागतं अंड्याची चव.
हम्म एकदम जबरदस्त.
हो. हम्म.
ठीक आहे तू बी एक.
नाही घ्या तुम्ही, मी घेतो.
मंडळी एक नंबर भजी झाल्यात.
हम्म.
रेसिपी पण किती सोपी होती बघा, आहे ना?
होय होय.
तुम्ही पण मंडळी असा एका भजीचा प्रकार नक्की करून बघा.
आता पावसाळ्याचा दिवस आहे, त्यामुळं गरमागरम मस्त लागतो.
हम्म भजी बी गरम आणि अंडे बी गरम हो.
हो, त्यामुळं लवकरच बेत करा.
हां, पण त्या अगोदर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठमोळा चॅनलला सबस्क्राईब न करता मात्र पुढे जाऊ नका बरं का.
हम्म.
सबस्क्राईब करा, कारण इतर भाषेतले चॅनल मोठे मोठे होत्यात आणि आपलंच मागं राहिले बघा, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.